नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सर्वांनाच सकाळची घाई गडबड असते, कुणाला नाश्ता बनवायचा असतो तर कुणाला टिफिन बनवायचा असतो. पण अशा घाई गडबडीत जर प-, अशा प्रकारे आपण थालीपीठचं पीठ बनवून ठेवलं तर आपला नाश्तासुद्धा पटकन होईल आणि आपलं टिफिनसुद्धा पटकन होईल. हे जे मी प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी परफेक्ट अशा प्रमाणामध्ये थालीपीठचं पीठ बनणार आहे आणि थालीपीठसुद्धा अगदी मस्त आणि खुसखुशीत असे होतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता त्याच्यासाठी इथे एका परातीमध्ये मी सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे. त्याच्यासाठी इथे मी दोन मापटे, इथे मी मापट्यानं प्रमाण घेणार आहे. तुम्ही वाटीने घेणार असाल तरीसुद्धा चालतं किंवा ग्लासने घेणार असाल तरीसुद्धा चालतं. इथे दोन मापटे मी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ इथे मी रेशनचाच वापरलेला आहे. दोन मापट्याने आपल्याला इथे तांदूळ घ्यायचा आहे. एक मापटं इथे मी गहू घेतलेला आहे आणि एक मी इथे ज्वारी घेणार आहे. तुम्ही हे ग्लासने किंवा वाटीने सुद्धा प्रमाण घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त प्रमाणात घ्यायचं असेल तर तुम्ही किलोने सुद्धा घेऊ शकता. आता इथे अर्ध, अर्ध मापटं इथे हरभरा डाळ घ्यायचं आहे आणि अर्ध मापटं इथे उडदाची डाळ घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. माझं प्रमाण थोडंसं जास्त आहे त्याच्यामुळे मी इथे वाटीने घेणार आहे. एक वाटी इथे जिरे घ्यायचं आहेत आणि एक वाटी इथे धने घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये चवीसाठी आपण मेथी घालणार आहोत. मेथी इथे मी एक चमचा घेतलेला आहे. याच्याने थालीपीठची टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे मेथी आपल्याला आवर्जून घालायचं आहे. ओवा इथे मी दोन चमचा घालणार आहे. तुमच्या प्रमाणानुसार मसाले तुम्ही कमी जास्त प्रमाणात करू शकता. तुम्ही वाटीने घेणार असाल तर मसाले थोडे कमी कमी आपल्याला घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे हे थालीपीठ आपल्याला दळून आणायचं आहे. साधारण, अ, दीड ते दीड किलो तरी पीठ तयार होतं. तुम्ही जर वाटीने घेणार असाल तर पिठाचे प्रमाण थोडं तुमचे कमी होईल, पण अगदी मस्त आणि परफेक्ट अशा प्रमाणात आपले थालीपीठ बनतात. त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारे जर थालीपीठचं पीठ दळून आणला तर पटकन आपले टिफिन किंवा नाश्ता पटकन होतो. आणि हे पीठ, अ, तुम्हाला मी पुढच्या रेसिपीमध्ये थालीपीठ याच्यापासून कसे बनतात ते व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करेन. पण जर तुम्ही हे पीठ बनवणार असाल तर अगदी परफेक्ट आणि अचूक अशा प्रमाणात हे पीठ बनतं.
आता ह्या पिठामध्ये तुम्ही आता मी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पीठ आम्ही दळून आणलेलं आहे. आता या पिठामध्ये तुम्ही मिरची किंवा लाल तिखट घालून दोन्ही प्रकारे थालीपीठचं थालीपीठ बनवू शकता. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपलं पीठ दळलेलं आहे. आणि आणि लवकरच याच्यापासून थालीपीठ कसे बनतात हा व्हिडिओसुद्धा मी अपलोड करेन. पण हे जे थालीपीठचं पीठ आहे ते साधारण दोन ते तीन महिने तरी आरामात टिकतं. आणि अशा प्रकारे जर तुम्हाला व्हिडिओ जर बघायचा असतील तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.